नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय माहिती दिलेली आहे पोलीस भरती नवीन पोलीस भरती संदर्भात. मित्रांनो लवकरात लवकर तुमची पोलीस भरती निघणार आहे आणि किती जागांसाठी निघणार आहे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो काय माहिती आहे तर बघूया आपण आता. तर मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस करीत असतात. आंदोलने, मोर्चे, धार्मिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम अशा वेळी हजारोंच्या संख्येने लोकसंख्या रस्त्यावर उतरतात. अशा वेळी पोलिसांवर प्रचंड ताण असतो. त्यावर कमी मनप्यावर असताना त्यांना लाखोच्या गर्दीवर नियंत्रण ठेवावे लागते. गर्दीला नियंत्रित ठेवण्याचे काम पोलीस करत असतात. आता त्यात पोलिसांच्या रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. भविष्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन ही पदे तात्काळ भरणे गरजेचे आहे. आर टी आयमधून मित्रांनो ही माहिती समोर आलेली आहे की यावर असून मुख्यमंत्री व गृहमंत्री काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो बघा पोलीस भरती आता पदा आतापर्यंत बघा पोलीस भरतीमध्ये बघा रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. बघा बारा हजार आठशे नव्याण्णव पदे, बघा बारा हजार आठशे नव्याण्णव पदे म्हणजे मित्रांनो तेरा हजारच्या जवळपास तुमची रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे, अशी माहिती मिळालेली आहे. बघा आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी पण ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो तसेच बघा पुढे अजून कोणत्या विभागात, तर I T I कार्यकर्ते अनिल गलगले यांनी माहिती दिली आहे. पोलीस आयुक्त कार्यालयांकडे अर्ज करीत सद्यस्थितीत मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे यांची माहिती स्वी-, विचारली होती. मुंबई पोलीस आयुक्तालयाचे सहाय्यक पोलीस आयुक्त विनोद कांबळे यांनी बघा मित्रांनो माहिती दिलेली आहे. तर अनिल गलगले यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंतची ही माहिती, एकूण मंजूर पदांची संख्या एकावन्न हजार तीनशे आठ आहेत, पण यात अडोतीस हजार चारशे नऊ पदे कार्यरत पदे असून बारा हजार आठशे नव्याण्णव पदे ही रिक्त आहेत. बघा ही माहिती समोर आलेली आहे. त्या मित्रांनो तयारीला लागा मित्रांनो, जोरात लागा मित्रांनो. शंभर टक्के तुमची पोलीस भरती एकशे एक टक्के येणार आहे, येणार आहे म्हणजे येणारच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि अभ्यास करा मित्रांनो, ठीक आहे. एकशे एक टक्के तुमची पोलीस भरती येणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.